हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस, शालिवाहन शक एकोणावीसशे शेहेचाळीस संवत्सर, क्रोधी अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे. रात्री सात वाजून एक्केचाळीस मिनिटांनंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो भरणी नक्षत्र आहे. सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनंतर कृतिका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शिवयोग आहे. सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनिटांनंतर सिद्ध योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी नऊ वाजून चार मिनिटांनंतर तैतील करणारा सुरुवात होईल. रात्री सात वाजून एक्केचाळीस मिनिटांनंतर गरज करणारा सुरुवात होईल आणि उद्या पहाटे सहा वाजून एकोणावीस मिनिटांनंतर वनीज करणारा सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून चार मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शक एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी सहस्रामध्ये क्रोधी नाम सहस्रे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे भरणी नक्षत्रे शिवयोगे कौलवकरण युक्ताय त्रयोदशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोहपात दुरितशद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या व जवळच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, निर्माल्याच्या मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वर वरील बदललेल्या पंचांगाचा सहारा घ्यायचा आणि नव्याने संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळी याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा, पंधरा, वीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, सतरा आणि अठरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक पंधरा, सतरा आणि बावीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, तेवीस, पंचवीस, सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा, पंधरा, वीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक वीस, एकमेव मुहूर्त आहे. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, सोळा, बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. मित्रांनो, यामध्ये आपण केवळ महादेवाच्या अवतारांची किंवा शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता घरी किंवा मंदिरामध्ये, पण विधिवत पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये. घरी करायची असेल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण जाणून घ्यावे पंडिताच्या माध्यमातून आणि तेव्हाच आपण निर्णय घ्यावा की आपल्या देवघरात शिवलिंग स्थापन करायचे किंवा नाही करायचे. मंदिरामध्ये प्रश्न येत नाही मित्रांनो. मंदिरामध्ये जागृतपणा असतो आणि पंडिताच्या माध्यमातून रोज या मूर्तीवर रुद्राभिषेक घेतला जातो, त्यामुळे त्यात जागृतपणा असतो मित्रांनो. तसे घरी होत असेल तर उत्तम आहे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. ती जाणून घेण्यासाठी कृपा करून आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. पण असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा असा काही नव्याने मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त नसल्यामुळे त्यामध्ये काही ना काही कमतरता असल्यामुळे आपल्याला मिळणाऱ्या फळामध्ये देखील कमतरता असणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. शिवाय विधीमध्ये बाधाही येऊ शकते मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत त्या आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांपासून ते रात्री सात वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत घबाड योग असणार आहे. या घबाड योगाचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे. आपली जी काही कामे आहेत ती राहुकाळ सोडून आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला डबल टिबल फायदा होण्याची शक्यता राहील. प्रदोष व्रत देखील आहे मित्रांनो. जे शिवभक्तगण या व्रताचे आचरण करत असेल त्यांनी या व्रताचे पूर्णपणे नियमानुसार आचरण करायचे आहे. नियमांना डोळे झाक करायची नाही नियमांसाठी, तेव्हाच आपल्याला त्याचे फळ प्रदान होणार आहे मित्रांनो. आणि सकाळपासून पूजा संपन्न होईपर्यंत उपवास करायचा आहे. दिवसभर आपल्याला मंत्र जप करायचा आहे. देहधारी दीक्षागुरूचा मंत्र असेल तर तो करावा, पण तो मानसिक करावा, उघडपणे करू नये. बाकी इतर मंत्र आपण उघडपणे करू शकता मित्रांनो. आणि सायंकाळी सुचिरभूत होऊन प्रदोष काळामध्ये आपल्याला सर्व पूजा साहित्यासह मन शिवलिंगाच्या मंदिरामध्ये पोहोचायचं आहे, जवळच्या जागृत अशा. आणि तेथे जाऊन आपण आपल्या मातृभाषेत किंवा संस्कृत भाषेमध्ये रुद्राभिषेक घ्यायचा आपल्याला जमत असेल तर, अन्यथा आपण पंडिताचा सहारा घेतला तरी चालेल मित्रांनो, कारण महिन्यातून हे दोनच प्रदोष व्रत असतात मित्रांनो. त्यासाठी दक्षिणा दिल्यास काही हरकत नाही मित्रांनो. आणि त्यानंतर मग विधिवत पूजा वगैरे झाल्यानंतर काही दानधर्म करा पंडिताला, गोरगरिबांना काही अन्नदान करा आणि त्यानंतर घरी येऊन उपवास सोडावा. तिथे बसूनही आपण काही मंत्र जप करू शकता मित्रांनो. घरी येऊन उपवास सोडा मित्रांनो. अशा प्रकारे हे प्रदोष व्रताची सांगता करा. त्रय त्रयोदशी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. जर आपले पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर गेले असतील परलोकामध्ये, तर मग त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. ते घरी करा करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळी करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, उद्या पहाटे पाच वाजून एक्केचाळीस मिनिटानंतर यमघंट योग सुरू होत आहे. हा जनन शांती संबंधी योग आहे मित्रांनो. जर या वेळेनंतर काही बालक जन्म घेणार असतील तर त्यांच्या बाराव्या दिवशी आपल्याला ही जनन शांती करायची, घरी करायची आहे आणि विधिवत करायची आहे, पंडिताच्या माध्यमातून करायची आहे मित्रांनो. आणि जर आपण यावेळी करू शकला नाही तर पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागेल आणि पंचांग बदलले की आपण सगळं विसरून जाणार मित्रांनो. त्यासाठी हे बाराव्या दिवशीचा मुहूर्त फार महत्त्वाचा आहे मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे. त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या मित्रांनो, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या सूक्ष्म राहूच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असतो, तो काम आपले बिघडतो मित्रांनो. त्यामुळे आपण इतर वेळेमध्ये आपले कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु सध्या बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे. या वक्रीपणाचे फळ तो जातकाला जसे त्याच्या कुंडलीशी संबंधित असेल त्याचप्रमाणे तो प्रदान करणार शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ प्रदान करेल आणि त्या घरासंबंधी ज्या घरात तो बसलेला आहे त्या घरासंबंधी तो देणार गोचर कुंडलीमध्ये मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.